Pujyanagari news मध्ये आपलं स्वागत आहे. आता बातम्या पाहूया विस्ताराने. Pujyanagari news मध्ये आपले स्वागत आहे. उस्मानाबाद धाराशिव जिल्ह्यातील महत्त्वाच्या राजकीय घडामोडी. महाविकास आघाडीचे उमेदवार ओमराजे निंबाळकर यांची विरोधकांवर फटकेबाजी. आम्ही गरीब आहोत मात्र मनानं श्रीमंत आहोत, गद्दारी केली नाही. माणकेश्वर येथील सभेत विरोधकांचा घेतला समाचार. माणकेश्वरच्या ग्रामस्थांनी ओमराजे यांना घेतले खांद्यावर. माणकेश्वर येथील सभेत महाविकास आघाडीचे नेते मोठ्या संख्येनं हजर. ओमराजे निंबाळकर यांनी लाखोंच्या मताने विजयी करण्याचा संकल्प. महालक्ष्मी कन्स्ट्रक्शन विना रॅम्प पन्नास फूट विहीर व शेततळ्याचे खोदकाम योग्य दरात करून मिळेल. पत्ता वडनेर, तालुका परंडा. संपर्क नव्वद पंच्याहत्तर बेचाळीस सहासष्ट बेचाळीस. आता बातमी विस्ताराने. आम्ही गरीब आहोत मात्र मनानं श्रीमंत आहोत, गद्दारी केली नाही. विकासाच्या नावाखाली ईडीच्या भीतीपोटी भाजपामध्ये गेलेले राणा पाटील आता चोरलेले घड्याळ घेऊन भूषण करत फिरत आहे, असा पाटील कुटुंबाचा समाचार ओमराजे निंबाळकर यांनी माणकेश्वर येथील सभेत घेतला. गुरुवार दिनांक अठरा एप्रिल रोजी भूम तालुक्यातील माणकेश्वर येथे महाविकास आघाडीचे उमेदवार ओमराजे निंबाळकर यांच्या प्रचारार्थ जाहीर सभा घेण्यात आली आहे. यावेळी माजी आमदार राहुल मोटे, माजी आमदार ज्ञानेश्वर पाटील, तात्यासाहेब गोरे, शंकर बोरकर, प्रतापसिंह पाटील, शिवसेना जिल्हाप्रमुख रणजित पाटील, कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती जयकुमार जैन, संचालक संजय पवार, महिला आघाडी जिल्हा अध्यक्ष झिनत सय्यद, दिलीप शाळू, परंडा तालुका प्रमुख मेघराज पाटील, शहर प्रमुख रईस मुजावर, उमेश परदेशी यांच्यासह कार्यकर्ते, ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. ओमराजे निंबाळकर यांची लोकप्रिय खासदार म्हणून ओळख आहे. त्याची प्रचिती माणकेश्वर येथे पुन्हा पाहायला मिळाली. कार्यकर्ते व ग्रामस्थांनी ओमराजे निंबाळकर यांना खांद्यावर घेतले तर त्यांच्यासोबत सेल्फी फोटो घेण्यासाठी गर्दी केली होती.
क्षणात सोडून तुम्ही कमळाबाईकडे गेला. अरे तुमच्यापेक्षा आम्ही बरे की आमच्या पक्षाची सत्ता जात होती, आमच्या पक्षाचं चिन्ह जात होतं, आमच्या पक्षाचं नाव जात होतं, पलीकडे गेलं तर पन्नास कोटी मिळत होतं, त्याच्यावर लाथ मारून इमानदारीनं उद्धवजी ठाकरे साहेबांच्या मागे उभा राहिलेले आम्ही. गरीब असो आम्ही परिस्थितीनं, पण मनानं श्रीमंत आहेत, नैतिकतेनं श्रीमंत आहेत. ज्या माणसानं त्या ठिकाणी आपल्याला आमदार केलं, खासदार केलं, त्या माणसाला संकटाच्या काळात सोडायचं नाही, इतकी साधी माणुसकी आम्हाला आमच्या पूर्वजांनी शिकवली आणि ती आम्ही अतिशय इमानदारीनं पाळली. मला वाटतंय पहिला हा फरक आहे त्यांच्यामध्ये आणि आमच्यामध्ये. घराणेशाही. मला आपल्याला विचारायचंय, मा बरं झालं राणा पाटील रहिवासी नाही, नाहीतर सरपंच राणा पाटील, उपसरपंच हे अर्चनाताई कुठे सोडतो, अर्चनाताई पाटील, आणि ग्रामपंचायतचा सदस्य हा तुझा बाई.
ओम राजेच्या जागी जर चुकून राणा पाटील दोन हजार एकोणीस ला खासदार झाले असते तर खालची विधानसभा राणा पाटलाची कुणी लढली असते हो? बघा काय कटदिशी सांगितली. ओमराजे खासदार झाला, पण ओमराजे जिथून आमदार होत होता ती विधानसभा कोणी लढली? हा, घराणेशाही नुसती बोलायची नसती, स्वतःच्या कृतीतनं सिद्ध करायची असते. मला अभिमान आहे की ते कैलास पाटील सुद्धा आज उद्धवजी ठाकरे साहेबांच्या मागे ठामपणे उभे आहेत आणि मला अभिमान आहे की आम्ही सत्ता पिपासू नाही. मला वाटतं एवढी दोन उदाहरणं तुमच्यासाठी पुष्कळ आहेत. मला तुम्हाला विचारायचंय, मला विचारते तुमचं ठळक काम सांगा. आता बाळांनो, मला माझ्या आयुष्यातला चोवीस तास वेळ तुमच्यासाठी मी खर्च करायचा म्हणून खासदार झालो. पाच दहा कारखाने आणि दीडशे शैक्षणिक संस्था घेऊन त्याचा कारभार बघून पुन्हा प्रतिष्ठा म्हणून खासदार झालो. मग मी माझ्या आयुष्यातला चोवीस तास वेळ तुमच्यासाठी देत असेल तर नेमकं ह्यांच्या पोटात का दुखायला? ती म्हणजे फोन केल्यानं काय होतं? अरे म्हणा, कालच रात्री इथं ऍक्सिडेंट झालता, साडेबाराला मला फोन आलता, चार ते पाच माणसाचा जीव वाचला. हा, चुकत्या पैसे त्याला सांगा फोन उचलल्यावर काय होते. ती खोपटात राहते, ती मला बिचारा फोन करते, दादा घरकुलाचा हप्ता इंजिनियर सोडे नाही. माझ्या फोन त्याचा घरकुलाचा हप्ता मिळतोय. खोपटात ती माणूस कसलं घासला छप्परात राहायला जाते. मला सांगा, ती सामान्य शेतकरी विसरेल का हो? एखाद्या माझ्या भगिनीला डिलिव्हरीसाठी ऍडमिट झाल्याच्या नंतर रक्ताच्या दोन बाटल्याची आवश्यकता असते, ती दोन बाटल्या का होणार पण माझ्याकडून मिळाल्या, ती माझी बहीण मला विसरेल का हो कधी? तुमचा डीपी जळाला, रानात बियाणं हातरून ठेवलंय, वाळायला लागले, डीपी बदलून दिला, विसरताल का हो? आता ही येड्या बाबळीची शेती करणाऱ्याला काय करणार आहे डीपीची किंमत? निघा तुम्ही काय कुत्र बावळी म्हणतात काय म्हणता? काय होतंय काय होतंय काय होतंय म्हणते ती. तू जरा दम काढ म्हणाव, सात तारखेचं मतदान होतील, चार तारखेच्या मतमोजणीला तुला धावती ती म्हणाव काय होतंय ते. आणि शंभर टक्के वेळ दिला बाबा. आता मला म्हणते ठळक काम सांगा. धाराशिवचं मला अडीच वर्ष सत्ताधारी पक्षाचा खासदार म्हणून काम करायची संधी मिळाली. दीड वर्ष कशात गेलं? मला एक वर्ष काम केलं मी, पण बांधवांनो त्या एक वर्षाच्या काळात धाराशिवचं शासकीय वैद्यकीय महाविद्यालय या जिल्ह्यात मंजूर करून घेतलं. पुढच्या वर्षी डॉक्टर झालेले पोरं या धाराशिव जिल्ह्याच्या त्या मेडिकल कॉलेजमधून बाहेर पडते. डॉक्टर पाटलाच्या काळात हे मंजूर झालं, कुठं नेलं? आलंय का तुमच्या पुस्तक? मला सांगा, मुंबईला जास्त हॉस्पिटलची गरज होती का आपल्या धाराशिवला? कुणाच्या मतावर निवडून येतो ना डॉक्टर पाटील? आणि केलं कुठं हॉस्पिटल? बरं, नुसतं हॉस्पिटल तिकडे गेलं असं नाही, त्या हॉस्पिटलची मालकी सुद्धा स्वतःच्या पब्लिक चॅरिटेबल ट्रस्टची केली. आम्ही हितच केलं आणि शंभर टक्के शासनाच्या मालकीचं केलं, तिथं तोंड घातलं नाही आमचं. बांधवांनो, हा फरक आहे.